सगळं उचलतेस की रे, कुठं आहे?
इथंच आहे, इथनं एवढं पत्र्याचंच आहे.
पाहुणं कुठं दिसतंय? दिसलंय का तुम्हाला?
होय, मी बघितलंय तर.
होय की, पण आता दिसतंय का?
आता नाही.
कुठं दिसत ना की हो. सगळे रिकामच आहे हो. मला वाटतंय बाहेरच्या बाजून बघूया आपण. आत यायला काय कुठं चान्स नाही त्याला. बाहेरच्या बाजून. अरे खाली घेतल्यावर बघूया की रे.
प्रत्या चल खाली ये.
ए परत मग
खाली ये. काढते किती असं देत नाही उगाच. ए इकडे ये तू कडू तुमच्या मगाच्यानं बसलाय मेंढरा म्हणून.
कुठला साप आहे? एकच मिनिट थांबा. चालू
तिकडं.
तर नमस्कार मित्रांनो, बघा सर्पमित्र विजय युट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका खतरनाक रेसिपीचे तुम्हाला मी माहिती देतोय. तर विनोभाऊ, तुम्ही कॅमेरा फक्त पकडा.
दे इकडं.
कारण हा साप मला कवड्या वाटत नाही.
वेगळा आहे का?
हां.
अरे बापरे, हातरुणात.
तसंच ठेवा, तसंच ठेवा. आणि तार तुकडा घ्या, तार तुकडा.
तारचा तार आता वर आहे, वर तुझ्या डोक्यावरती सोडते तार.
तर बघा मित्रांनो, हा साप आपल्याला कवड्या साप वाटत नाही. तर बघा, आता इतक्या वर साप जर तो आला आहे तर आपण त्याची काळजीपूर्वक रेस्क्यू केला पाहिजे. तर थोडासा आपल्याला दिसला आहे तो. हा, हे चालतं.
इधर.
बॅटरी त्यांच्या पुढं तिथे.
ए पोरा.
पण आज शिरलंय का?
एक जण बाहेर उभा राहावं की.
एक जण बाहेर जावा जावा.
नवाला म्हणाव तिथं तिथं थांब म्हणाव बाहेर जा.
इकडे इकडे.
हां हां,
वेट कर.
बरं, का बाहेर का तिथं?
निघू दिलाय की.
बाहेरच्या बाजूलाच ठेवा बरं.
नवा बाहेर बाहेर आण ना तिकडे जावा.
आहे का, दिसतोय का?
नाही.
काही दिसतोय अजून थोडं थोडं, पण ते वर चढतोय बघ काय काय.
कुठे?
एकच मिनिट. हा, हे काढा काढा. कुठल्या बाजूला चाललाय तो?
हो काय काय हो काय तारून उडेल.
गॅस बॅटरी पकड.
वरून टाकला.
बॅटरी मोबाईल धरा.
मोबाईल ते धर बाप्या.
धरला बाई एकदम.
थांबा, ते तोंड कुठल्या बाजूला आहे?
तोंडात आहे.
आता आहे ना.
कुठला येईल? अरे बापरे
हे सर, हे सर.
नाग.
मित्रांनो, लय डेंजर आहे बरं का हे साप. अक्षरशः घरात का नाही.
थांबा थांबा, चालू फक्त करू नका. काढा जरा उचला.
हे इधर इधर.
इकडं टॉर्च दाखवा बरं दादा. थांबा थांबा, खूपच लांब आहे.
आला आला आला.
आला का?
हा.
आलाय.
थांबा जरा.
जरा थोडंसं शांत वातावरण ठेवा फक्त. थांबा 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 थांबा. टोपण द्या त्याचं पटकन. ओके. तर बघा मित्रांनो, थांबा जरा खाली ठेवते जरा दोन मिनिटं.
येतोय.
आता कॅमेरा द्या तुम्हाला सांगतो. कॅमेरा द्या फक्त.
कुठला आहे हो?
अतिशय महत्त्वाचा रेस्क्यू आज आपण केलेला आहे बघा मित्रांनो.
हे.
त्या कातन सोडायला आलेला आहे बघा तो.
अगं बाई.
आणि बघा हा जो साप आपल्या समोर आहे, आपल्याला तो कवड्या वाटला होता, तर हा आहे भारतातील सगळ्यात विषारी साप, मण्यार जातीचा साप आहे. याचं इंग्रजी नाव कॉमन क्रेट, हिंदीमध्ये कैरत. आता या सापाला पकडत असताना बघा की जीव मुठीत घेऊन पकडावं लागतं, कारण याच्या एका बाईटनं 20 माणसं मरू शकतात, इतकं विष सोडत असतो. आणि खूपच आज पहिल्यांदाच आपल्याला एवढ्या वर तो पत्र्यामध्ये सापडलेला आहे, म्हणजे एक वैशिष्ट्यपूर्ण बाब म्हणावी लागेल, कारण इतक्या उंचीवर तो आतापर्यंत कधी आपल्याला सापडलेला नव्हता. तर बघा त्याला थोडीशी जखम पण झाली वाटत्या कदाचित, बघू शकता या ठिकाणी जखम झालेली आहे थोडीशी, परंतु त्यांना काय त्याला इजा होणार नाही. तर बघा हा जो साप आहे तो आशिया खंडातील सर्वात विषारी साप आहे, भारतामध्ये सुद्धा 1 नंबरला आहे. याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येतं. खरं तर बघा खूप काळजी या सापापासून घ्यावी लागते. हा साप निशाचर आहे. जर समजा याचे कसं असतं की ज्या वेळेला आपण झोपलेलो असतो त्यावेळेला हा बाहेर पडतो शिकारीसाठी आणि थंडीच्या दिवसामध्ये ऊब घेण्यासाठी वगैरे बगलीला वगैरे येऊन बसतो आणि आपण बगल मारली आणि त्याच्यावरती दाब पडला तर हा चावू शकतो.
कुठंच नाही बाया.
आणि चावला तर बघा झोपेत असताना आपल्याला समजत नाही, अगदी मच्छर चावल्यासारखं असतं. त्या दादा मागाशी म्हटला होता की गुलाबी रंगाची जीभ आहे, अगदी बरोबर त्यांनी सांगितलं होतं, कारण या सापाची गुलाबी रंगाची जीभ आहे.
कुठे गेला फरशा?
तर बघा मित्रांनो, अतिशय विषारी असणारा साप असल्यामुळे थोडीशी आपल्याला जास्त काळजी घ्यावी लागते.
खाली धरलाय.
आणि त्याला लांबून आपण बघितल्यानंतर त्याला ओळखलं होतं, आपल्याला लक्षात आलं जो कवड्या नाहीये. बघा आपण त्याला खाली घेतलंय, अतिशय विषारी सर्प आहे. बघा बघा झोपत असल्यामुळं कळत नाही, मच्छर चावल्याचं असतं आणि अचानक पोटात वगैरे दुखायला लागलं, उलट्या वगैरे व्हायला लागल्या तर अंथरूण झाडून बघणं खूप महत्त्वाचा विषय असतो. बघू शकताय सरासरी बघा 4 फुटापर्यंत वाढणारा अतिविषारी सर्प आहे. आणि बघा कॉमन क्रेटचे आपल्या क्रेटचे भारतामध्ये 10 प्रकार आहेत, त्यातील हा एक कॉमन क्रेट आहे. बाकीचे जे सर्प आहेत विषारी मण्यारमधलेच, तर ते आपल्या भागामध्ये जास्त सापडून येत नाहीत.
ते थोडंसं बाजूला
हा एकमेव साप आहे जास्त आपल्याला सापडतो. तर बघा त्याचा रंग बघा कसा आहे, ब्लूश ब्लॅक रंग आहे, गुलाबी रंगाची जीभ आहे, निमुळतं डोकं आणि मानेपासून 4 बोटं सोडून दुहेरी जोडीमध्ये पट्टे संपूर्ण शरीरभर असतात आणि पोटाकडचा भाग पांढरा असतो.
धरला की उशीर.
बघा खूपच विषारी सर्प असल्यामुळे आपण त्याला एकदम काळजीपूर्वक पकडलाय आणि त्याला लगेचच आपण निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडून देणार आहे. तर बघा दादा नाव सांगा तुमचं पूर्ण.
विट्याचा विण्या.
विट्याचा विण्या यांचं मनापासून धन्यवाद. बघा तसेच आपल्याला लक्ष्मी यादव यांच्या फोनवरून कॉल केला, त्यांचं सुद्धा मनापासून खूप खूप धन्यवाद, कारण त्यांनी या सापाला न मारता वाचवण्यामध्ये चांगला प्रयत्न दाखवलेला आहे. दोघांचाही मनापासून खूप खूप धन्यवाद.
आभार आहे, आभार आहे.
आता झाकतोय.
तर जय बाळूमामा.
अगरबत्त्या.
सर्व मित्रांना नमस्कार. मित्रांनो, माझ्या घरी अक्षरशः मला वाटलं पटारे साप असेल, सूर्यवंशी
लय वाईट रेस्क्यू होता मला.
आणि ते काय झालं मग आपण आहे ना मिरच्याचं हे नाही जाळ केलेलं आणि पत्र्याच्या भोवतानी असं हे केलं नाही, पत्रा गरम झाल्यामुळं नाही तो बाहेर आला
साहेब पाठीमाग आहे, तुम्ही बघू शकताय. आणि असं घरामध्ये हातरून टाकलं होतं. आता म्हणलो झोपायचं या तयारीत होतो, तेवढ्यात काही पोराने जे पाठीमागं बाटली घेतल्या त्याला अचानकच तोंड दिसतं पत्र्यातनं येताना.
आणि पुन्हा आणखीन रिटर्न आला शिरला.
हलवू नका, हलवू नका.
तो म्हणला अहो साप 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 म्हटल्यानंतर मी लगेच पाटकींना बघितलं तर अक्षरशः पट्याला साप मला दिसतेवान झालं.
हे चला चला चला, अगं पोरी तिथे जायचे.
मग म्हटलं हे काय विषारी नाही, म्हटलं जाऊन द्या. सूर्यवंशी साहेबासनी म्हटलं फोन करून बोलवून घ्यावं.
हे चल.
मग त्यांनासनी कॉल केल्यानंतर ते आलं. आल्यानंतर भरपूर प्रयत्न केला निघल बाहेर म्हणून, पण निघला नाही. पुन्हा नंतर एक अर्ध्या तासानं पत्रा जरा इकडं तिकडं हालचाल केल्यामुळं बाहेर बराबर इटं खाली दिसल्यामुळं त्याने साप व्यवस्थित धरला आणि त्याने सांगितलं यो साप अक्षरशः खरं म्हटलं तर विषारी साप आहे. मित्रांनो, सापाला मारू नका. धरणारा कुठलाही व्यक्ती असून द्या, त्याची वाट बघा.
ती आल्यानंतर ती धरून त्यांची ती सोडत्यात. खरं म्हणलं तर सूर्यवंशी साहेबांचं मी पहिल्यापासून त्यांचा आभार आहे की आत्तापर्यंत फुलेनगरमध्ये विट्यात कुठं पण साप निघाला की पहिल्या स्टार्टला त्यांना कॉल केला जातोय.
तुमचं पण धन्यवाद करतो.
त्यांनी जेवढं साप धरल्यात तेवढं नेऊन सोडल्यात आणि व्यवस्थित त्यांना ते thank you बरं का दादा.
अगरबत्ती.
तुमचं पण धन्यवाद, तुमच्यामुळे एक जीव वाचला.
खरंच आहे.
कारण लोक साप विषारी म्हटलं की मारत असते त्याला, मारायचं नाही, कारण त्याच्या विषापासून आपल्याला मेडिकल क्षेत्रामध्ये भरपूर फायदे असतात.
हो बरोबर आहे.
त्यामुळे सापांचं जतन होणं अतिशय महत्वाची गोष्ट आहे.
बरोबर आहे, खरंच आहे.
खरं तर तुमचं आभार मानलं पाहिजे की एवढा इतका विषारी साप तुम्ही वाचवायला तर चांगलं सहकार्य केलं तुम्ही.
धन्यवाद. अहो साहजिकच आहे, हातोनात खरंच आला असतं चुकून तर ते काय सांगू शकत नाही ते वेळ काळ,
होय की अगं
हो
पण आपलं नशीब चांगलं दिसलं
बारकी पोर आहे.
होय.
म्हणून ते आपलं ज्याचा जीव वाचवला आपण.
आणि सगळ्यात महत्वाचं बघा, याच सापामुळं आळसणमधील बघा भनी भावंडाचा जीव गेला होता.
हा.
त्यामुळं थोडीशी जास्त काळजी आपल्याला पण घेतली पाहिजे बघा.
बरोबर आहे.
खाली झोपताना वगैरे मच्छरदाणीचा वापर करा, जेणेकरून तो जाळीतून आत येणार नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही जास्त जमिनीवर झोपूच नका, खाटवर वगैरे झोपा.
बरोबर.
त्यातून कसं होतं की सरपट सरपट तो आपल्या बगलाला वगैरे येणार नाही. आणि हा साप निशाचर आहे, लक्षात घ्या. फक्त आणि फक्त रात्रीचा बाहेर पडतो आणि दिवसा कुठंतरी अडगळीच्या ठिकाणी हातरुणात वगैरे जाऊन विटलो घालून गप्प बसतो.
बरोबर.
दिवसा अजिबात हालचाल करत नाही.
नाही बरोबर.
पुन्हा संध्याकाळ झाली की पुन्हा दुसऱ्या दिवशी संध्याकाळी रात्रीचाच फक्त बाहेर पडतो. आणि दुसरी गोष्ट बघा, चौकटीला वगैरे कुठं भेगा असतील तर त्या मुजवून घ्या, बिळा असतील तर त्या मुजवून घ्या, कारण त्या बिळातूनच आत तो येत असतो या.
बरोबर.
अहो, मी आता म्हटलं त्या पोराला मग बघ त्याच्या बीजाखाली
अगरबत्तीला.
आपला शब्द आहे काके काय म्हणलेलं इट्ट झाले काय म्हणून.
तेव्हा ती दिसलं, नाहीतर आमची म्हणत होती आता गेलाय कुठं.
मी त्यांना म्हणलं तिथं बघता दिसतं, मी 100% माझी गॅरंटी होती तिथं आहे, पण तिथंच निघला.
पण ते अजून तुला सकाळ काहीतरी बक्षीस ते वाटत म्हणलं.
असं नको बक्षीस बघितलं ते नशीब आहे आपलं बाबा.
वाईट बरं का, खतरनाक नशीब आहे खरंच की, एवढं सोपं नाही.
पहिल्यांदा साप बघितलाय पहिल्यांदा.
बाळू बाबांनी रक्षदाला कोणाला तर पाठवलं होतं आमचं. हा.
नाही, त्याला ती जखम झाली बरं का, मला वाटतंय ती पत्रावर करताना झाली असेल, पण एवढा काय विषय नाही, म्हणजे त्यातनं रक्त आलेलं नाही.
हा ते पत्रा वर वर हे करताना जखम झाली.
रक्त आले की त्याला मुंग्या वगैरे लागतात, त्यामुळे जरा थोडीशी
ते कातन सोडताय ना काका?
नाही नाही खरंच आहे.
नाही ती कातन पांढरा दिसत होतो ना, ती कातन दिसतंय, पण ते ऍक्च्युली त्याला
हम्म, हम्म.
नाही नाही, त्याचा कलर
ते लागलेलं आहे थोडंसं कातड वगैरे.
ते नाही, कातन सोडता येते वाटलं काका, ते पांढरं पांढरं कुठे तरी निघलेलं दिसते.
मग तेच की पांढरं ते जखमच आहे बहुतेक, मग कातड पण सुटले.
जखम झालेली.
परमेश्वरा मामा गावला आपलं लेकरा बाळात नाही लय.
आणि त्या दादाशनी पण मला वाटतंय हाच साप त्यांनी पकडून ठेवला होता ना त्या दिवशी बिळात गेलेला, तो हाच आहे.
हम्म. हो हो, बरोबर.
हा,
त्यांनी मला सांगितलं होतं काळ्या रंगाचा आहे आणि पट्टा आहे त्याच्यावर.
हम्म, हम्म.
बरोबर आहे.
मग मी त्यांना ते सांगितलं होतं, चॉकलेटी असेल तर तो कवडे असणार आहे, काळा असेल तर तो मण्यार असणार आहे, आणि
हम्म.
वर कसा चढतोय.
हा काळा आहे तो मण्यार आहे. आता ह्यो साप वरती कुठं पण चढणार, शेपटीच्या जोरापर्यंत त्याला लागतंय तोपर्यंत चढणार.
ते ते
हम्म.
आता मला सांगा, पलीकडच्या बाजूला कुठं असं त्याला ग्रेप गावल सारखं काय आहे का?
एवढीशी शेपटी होता काका.
एवढ्या वर कसं काय गेला तो?
नाही नाही, सांधा मोकळा आहे, सांधा मोकळा आहे.
बा सांधा.
सांधा मोकळा आहेत ना, त्या सांधा मोकळ्या असल्यामुळे इतक्या वर गेला, नाही तर इतक्या वर हा साप सहसा जात नाही.
हो, बरोबर. जात नाही, बरोबर आहे.
अशा उभी भिंतीवरती चढणार हा साप नव्हे.
बरोबर
त्याला फक्त मागच्या बाजूनं सपोर्ट मिळाल्यामुळं
ती वर चढलाय तो.
आता कुठं नेऊन सोडणार?
त्याला आता जंगलात नेऊन सोडायला लागला.
जंगलात.
हो.
आता का उद्या सकाळी?
सकाळी.
नाही नाही.
एवढं रात्री जाणं जंगलात सुरक्षित नाही ना.
नशीब मी घरात झोपलो नाही.
रात्रभर कुठे ठेवायचं?
त्याला गाडीला वगैरे ठेवायचं, काय नाही अडचण.
अगं बाई.
धन्यवाद बरं का, तुमचं आभार आहे.
धन्यवाद.
म्हणजे एका सापाचा जीव वाचवणं म्हणजे सुखाचं नाही.
होय की, होय की.
पहिल्या स्टार्टला म्हणजे खरं म्हणलं तर का नाही, साप म्हणलं की माणूस भिवून त्याला मारा. आम्ही ते धाडस केलं की त्याला मारायचं नाही, तुमची वाट बघायची, भले की 12 वाजून द्या रातच्या, तुमची वाट बघून त्याला धरून आपलं द्यावं ही आमची अपेक्षा होती.
मला जातो झोपायला टेबल मध्ये पिशव्या दिल्या. कुठं
होय की, होय.
तुम्ही म्हणलं तर आभार आहे तुमचं.
आहे?
हो, धन्यवाद, तुमचं पण धन्यवाद.
Thank you.